राज्यातील जनता अनेक समस्यांचा सामना करत असताना महाभ्रष्ट युती सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. या सरकारने जनतेला वाऱ्यावर सोडून दिले आहे. या महाभ्रष्ट निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज धुळ्यातील काँग्रेस भवनसमोर काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राज्य सरकारच्या प्रतिमेला चिखल फेको आंदोलन केलं आहे. राज्यातील आणि केंद्रातील भाजपाचे सरकार शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब आणि सामान्य जनतेच्या विरोधातील आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणाऱ्या महाराष्ट्राच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचे काम या सरकारने केले आहे. कर्जासाठी शेतकऱ्यांची होत असलेली अडवणूक, चिखलात सुरू असलेली पोलीस भरती, राज्यातील बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था यामुळे सरकारच्या विरोधात जनतेत तीव्र संताप असून सरकारला जाब विचारण्यासाठी धुळ्यात हे आंदोलन केले असल्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष युवराज करंकाळे यांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हा काँग्रेस कमिटी, धुळे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी निकम्मे हे जे बीजेपी सरकार आहे, हे धर्माधर्मामध्ये जे भांडण लावणारं सरकार आहे, दोन कोटी बेरोजगारांना दरवर्षी नोकरी देऊ असं फेकू सरकार आहे, पंधरा पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात जमा करू अशा या फेकू सरकारच्या निषेधार्थ आज आम्ही चिखलफेक आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला मी सांगू इच्छितो माध्यमांच्या याच्यातनं, या बीजेपीने धर्माधर्मामध्ये भांडणं लावले, ह्या बीजेपीला भगवान श्रीरामाने सुद्धा माफ केला नाही. अयोध्यामध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, चित्रकूटमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, नाशिकमध्ये बीजेपीचा उमेदवार पडून गेला, रा रामेश्वरमध्ये सुद्धा बीजेपीचा उमेदवार पडून गेला. म्हणजे भगवान रामाला सुद्धा मान्य नाही हे रामाच्या नावाने, धर्माच्या नावाने, देवदेवतांच्या नावाने हे जे कृत्य ह्या बीजेपीचं चालू आहे. आपण बघितलं असेल, नरेंद्र मोदी पंतप्रधान जरी झालेले असले तर रडून कुडून झालेले पंतप्रधान आहेत. ते सहाव्या फेरीपर्यंत मागे होते, म्हणजे त्यांनी पंतप्रधान राहायची सुद्धा त्यांची लायकी नाही, त्यांनी तर राजीनामा देऊन दिला पाहिजे. राहुल गांधी हे दोन ठिकाणू ज्या याच्यातनं उभे होते, इलेक्शन लढवत होते, ते किती मार्जिनने निवडून आले हे आपण बघा. आणि आमचा गोवाल पाडवी नरेंद्र मोदींपेक्षा जास्त मतांनी निवडून आलेला आहे.
आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने या बीजेपी सरकारचा निषेध करतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.